रसमलाई बनवण्यासाठी इथे मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये बरोबर एक लिटर फुल क्रीमचं किंवा म्हशीचं दूध ओतत आहे. रसमलाई बनवण्यासाठी आपण म्हशीचंच दूध वापरायचं आहे, म्हणजे रसमलाई अगदी चविष्ट तयार होते. आता गॅस चालू करायचा आहे आणि फुल गॅसवरती आपल्याला हे दूध उकळेपर्यंत असंच ठेवायचं आहे. थोड्याच वेळामध्ये इथे बघू शकता दूध चांगलं उकळलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मिडियम करायची आहे आणि अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. यामध्ये इथे मी थोडेसे बदामाचे आणि काजूचे काप टाकत आहे. तुम्ही हवं तर पिस्त्याचेही काप टाकू शकता. अर्धा चमचा वेलची पावडर टाकत आहे. वेलची पावडरनेही खूप छान टेस्ट येते. त्याचबरोबर थोडीशी इथे मी केसर टाकत आहे. केसरने याला छान असा कलर येतो. तर गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि अधूनमधून असं हलवायचं आहे आणि मिडियम गॅसवरती आपल्याला हे दूध आहे ते थोडंसं आटवून घ्यायचं आहे. अगदी जास्तही घट्ट करायचं नाही. मिडियम गॅसवरती एक सहा ते सात मिनिट आटवायचं आहे. दूध उकळायला ठेवल्यापासून आता बरोबर सहा ते सात मिनिटे झालेली आहेत आणि अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे, म्हणजे या दुधावरती साय येत नाही. याच्यामध्ये बरोबर मेजरिंग कपने अर्धा कप साखर टाकायची आहे. एवढ्या प्रमाणामध्ये अगदी छान अशी टेस्ट तयार होते. आता पुन्हा आपल्याला ही साखर याच्यामध्ये मिक्स होईपर्यंत मीडियम गॅसवरती हे दूध चांगलं उकळवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. साखर टाकल्यापासून आणखी सहा ते सात मिनिटे मी ही दूध चांगलं मीडियम गॅसवरती उकळवून घेतलेलं आहे. साखर ही याच्यामध्ये चांगली मिक्स झालेली आहे आणि इथे बघू शकता आपण जे केसर टाकलं होतं ना त्याच्यामुळे या दुधाला छान असा पिवळसर कलर आलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता दुधाची कशी कन्सिस्टन्सी आहे. हे दूध अजिबात जास्त घट्ट केलेलं नाही, पातळच ठेवलेलं आहे. अशाच पद्धतीची याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, नाहीतर काय होतं रसमलाई आहे ना ती रस शोषून घेत नाही, त्यामुळे अशा पद्धतीने पातळच दूध ठेवायचं आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आपल्याला हे दूध आहे ते थंड करून घ्यायचं आहे, म्हणजेच नॉर्मल रूम टेम्परेचरवरती होईपर्यंत असंच ठेवायचं आहे. दूध मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढत आहे. या कढईमध्ये नॉर्मल टेम्परेचर होण्यासाठी खूप जास्त वेळ लागू शकतो. इकडे मी एक पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये हे दूध काढून घेत आहे. आता हे दूध आपण रूम टेम्परेचर होण्यासाठी ठेवायचं आहे. मधून मधून असं हलवायचं म्हणजे याच्यावरती साय येत नाही. आता आपल्याला दुसरी स्टेप करायची आहे. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये बरोबर एक लिटर म्हशीचं किंवा फुल क्रीम दूध ओतत आहे.
आता मी गॅस चालू करून ह्या दुधाला चांगली उकळी येईपर्यंत गॅसची फ्लेम फुल ठेवायची आणि इथेच थांबायचं आहे. अजिबात इकडे तिकडे जायचं नाही, नाहीतर दूध उतू जाऊ शकते. दूध उकळत आहे तोपर्यंत इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि पोहे खायच्या चमच्याने बरोबर तीन चमचे इथे मी विनेगर घेत आहे. तर विनेगरचं पाणी आहे ना ते आपण दूध फाडण्यासाठी यूज करणार आहे. तीन चमचे विनेगर टाकलेलं आहे. आता बरोबर तीन चमचेच इथे मी पाणी ओतत आहे. डायरेक्ट विनेगर टाकायचं नाही, असं पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचं आहे. इकडे आपल्या दुधालाही चांगली उकळी आलेली आहे. आता या स्टेजला मी इथे गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपण जे हे विनेगरचं पाणी बनवलेलं आहे ते थोडं थोडं याच्यामध्ये टाकायचं आहे. एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे आणि या दुधामध्ये अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे. हलक्या हाताने हलवायचं आहे, जास्तही हे दूध हलवायचं नाही. आता थोडं थोडं करून मी हे विनेगर याच्यामध्ये टाकत आहे. तर ही स्टेप आहे ती खूप महत्त्वाची आहे. एकदम हे विनेगर याच्यामध्ये टाकायचं नाही आणि डायरेक्ट विनेगर टाकायचं नाही, असे पाण्यामध्ये मिक्स करूनच टाकायचं आहे. इथे मी सर्व विनेगरचं पाणी याच्यामध्ये थोडं थोडं करून ओतलेलं आहे आणि इथे बघू शकता दूध अगदी छान असं फाटलेलं आहे. इकडे मी एक चाळण घेतलेली आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने सुती रुमाल ठेवत आहे आणि याच्यामध्ये आपण जे दूध फाडलेलं आहे ना ते ओतायचं आहे. म्हणजे काय होतं, यातलं जे पाणी आहे ना ते खाली गाळून जातं आणि आपल्याला छान असं रसमलाई बनवण्यासाठीचं पनीर तयार होतं. आता हे जे फाटलेलं दूध आहे याच्यामध्ये अशा पद्धतीने थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि हे फाटलेलं दूधही धुवून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये जो विनेगरचा वास वगैरे असतो तो राहत नाही. आता काय करायचं आहे, आपण जशी पुरचुंडी बांधतो त्या पद्धतीने असं हे साईडने गोळा करून अशा पद्धतीने आपल्याला याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ना ते काढून घ्यायचं आहे. आता ही अशी चाळणीवरती ठेवायचं आहे आणि याच्यातलं जे जास्तीचं पाणी आहे ते खाली चाळणीमध्ये गाळलं जातं. आता जास्तीचं पाणी गाळण्यासाठी आपल्याला याच्यावरती अशा पद्धतीने थोडंसं वजन ठेवायचं आहे. आता हे मी असंच दहा मिनिटे ठेवत आहे.
बरोबर दहा मिनिटे झालेले आहेत. दहा मिनिटेच असं पाणी नितळण्यासाठी ठेवायचं आहे, याच्यापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाही. जास्त वेळ ठेवला तर याच्यातलं पूर्ण पाणी जाऊन याच्यामध्ये अजिबात मॉइश्चर राहणार नाही आणि आपली रसमलाई आहे ती सॉफ्ट होणार नाही, कडक तयार होईल. आता हे आपण ओपन करून पाहूया. तर बघू शकता आपलं रसमलाई बन बनवण्यासाठीचं हे छान असं पनीर तयार झालेलं आहे. यालाच हिंदीमध्ये छेना असंही म्हणतात. आता आपण हे एका परातीमध्ये काढून घेऊया. इथे मी एक मोठी परात घेतलेली आहे आणि आता आपल्याला खूप महत्त्वाची स्टेप करायची आहे, ती म्हणजे ही असं मळून मळून घ्यायचं आहे. त्यासाठी असं हाताचा जो तळवा आहे त्यानेही अशी मळून मळून अगदी मऊ करून घ्यायची आहे. म्हणजे रसमलाई आहे ना ती अगदी सॉफ्ट बनते आणि त्याला असे क्रॅक्स येत नाहीत. तर जेवढं शक्य असेल तेवढं अगदी छान मळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी सॉफ्ट अशी तयार होते. हाताच्या तळव्याने अशा पद्धतीने हलका दाब द्यायचा आहे, अगदी जास्तही दाबायचं नाही, हलक्या हाताने असं मळून घ्यायची आहे. रसमलाई सॉफ्ट आणि मऊ होण्यासाठी अशा पद्धतीने पाच मिनिटे छान असं सॉफ्ट होईपर्यंत मळून घ्यायचं आहे, म्हणजे रसमलाईच्या आतपर्यंत छान रस जातो. जवळजवळ पाच मिनिटे मी छान असंही मळून घेतलेलं आहे आणि ते बघू शकता अगदी सॉफ्ट असं हे तयार झालेलं आहे. याच्यामध्ये असं मळून घेतलं की बघू शकता याला क्रॅक्स वगैरे जात नाहीत. अगदी परफेक्ट असं हे आपलं रसमलाई बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंफार मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे आपल्याला एक चमचा याच्यामध्ये मैदा टाकायचा आहे. याने काय होतं, या रसमलाईचं जे मॉइश्चर असतं ना तेही बॅलन्स होतं आणि याला रसमलाईला छान असं बाइंडिंग येतं. तर मैदाही आपण व्यवस्थित असा याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. हलक्या हाताने मिक्स करायचा आहे. एक चमच्यापेक्षा जास्तही मैदा याच्यामध्ये टाकायचा नाही. इथे मी मैदाही छान असा याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि इथे बघू शकता अगदी सॉफ्ट असं हे छान तयार झालेलं आहे. आता आपल्याला रसमलाई बनवण्यासाठी याच्यातून छोटासा गोळे घ्यायचे आहेत आणि रसमलाईसाठीचा शेप बनवायचा आहे. तर दोन्ही तळव्यामध्ये घेऊन अशा पद्धतीने जसं आपण गुलाबजामुन बनवतो त्या पद्धतीने इथे रसमलाईसाठी शेप बनवून घ्यायचा आहे. जास्तही मोठा बनवायचा नाही, नाहीतर काय मलाई आहे ती ज्या परत फुलते, त्याच्यामुळे अगदी आपण पेढे जसे बनवतो त्या आकारामध्येही बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता अगदी छान असे एवढ्या आकारामध्ये मी बनवून घेत आहे आणि याला जास्त क्रॅक्स वगैरे गेलेले नाहीत. आता अशाच पद्धतीने मी आणखी रसमलाईचे शेप बनवून घेते. अगदी हलक्या हाताने शेप देऊन घ्यायचा आहे. जसं नेहमी आपण गुलाबजामुनला शेप देतो त्याच पद्धतीने याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि जास्त मोठे बनवायचे नाहीत, कारण तर हे नंतर फुलतात. त्याच्यामुळे अगदी जसे पेढे असतात त्याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत आणि असे हलक्या हाताने दाबून हे चपटे करून घ्यायचे आहेत अगदी अशा पद्धतीने. इथे मी सर्व रसमलाई बनवून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी छान अशा दिसत आहेत. एवढ्याच आकारामध्ये बनवायच्या आहेत, याच्यापेक्षा जास्त मोठ्या आकारामध्ये बनवायचे नाहीत. आणि इथे बघू शकता या रसमलाईला अजिबात क्रॅक्स गेलेले नाहीत. अगदी परफेक्ट अशी ही रसमलाई बनलेली आहे आणि बरोबर इथे चौतीस रसमलाई तयार झालेले आहेत. आता आपण हे असेच ठेवून आता आपल्याला इथे साखरेचा पाक बनवायचा आहे. त्यासाठी इथे जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि मेजरिंग कपने बरोबर सहा कप याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि मेजरिंग कपने इथे मी बरोबर दीड कप साखर ओतत आहे. हे अगदी योग्य प्रमाणामध्ये आहे. आता आपल्याला फुल गॅस ठेवायचा आहे आणि साखर याच्यामध्ये चांगली विरघळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हलवायचं आहे म्हणजे साखर पटकन विरघळते. गॅसची फ्लेम फुलच ठेवलेली आहे आणि ते बघू शकता या साखरेच्या पाकाला हळूहळू उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आणि आता आपण जे बनवून घेतलेली रसमलाई आहे ती एक एक करून याच्यामध्ये टाकायची आहे आणि गॅसची फ्लेम अगदी फुलच ठेवायची आहे, अजिबात कमी करायची नाही. ही रसमलाई आहे ती माझ्या मुलाला खूप जास्त आवडते आणि तो खूप दिवस झाला हट्ट करत होता, आई रसमलाई बनव म्हणून. तर मी म्हटलं चला आज त्याची इच्छा पूर्ण करावी. तर एक एक करून अशा पद्धतीने रसमलाई याच्यामध्ये टाकायची आहे.
अशी ही रसमलाई फुलते, त्याच्यामुळे सुरुवातीला आपण जास्त मोठे शेप बनवायचे नाहीत. अगदी छान अशी फुलायला सुरुवात झालेली आहे आणि इथे आपली गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे, अजिबात कमी करायची नाही. आणि बघू शकता ही रसमलाई टाकून झालं ना, याला अजिबात हलवायचं नाही. हे जसं जसं पाणी उकळलं जातं तसं तसं वरून आणि खालून दोन्ही साईडनी ही रसमलाई अगदी छान अशी याच्यामध्ये शिजली जाते. आणि आपल्याला ही रसमलाई टाकली की दोन मिनिटे न झाकता शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिटे न झाकता शिजवल्यानंतर आता आपण याच्यावरती अशा पद्धतीने झाकण ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे आणि फुल गॅसवरती दहा मिनिटे ही रसमलाई चांगली शिजवून घ्यायची आहे. रसमलाई शिजत आहे तोपर्यंत इथे एका भांड्यामध्ये थंड पाणी घ्यायचं आहे. एकदम फ्रीजमधलं थंड पाणी असतं ना, ते थंड पाणी घ्यायचं आहे. याच्यामध्ये बर्फ जरी असले तरी चालू शकतात. अगदी थंड असं पाणी घ्यायचं आहे. या थंड पाण्याचं काय करायचं आहे ते मी पुढे सांगणारच आहे. बरोबर दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. बघू शकता सर्व रसमलाई अगदी छान अशी फुललेली आहे. दहा मिनिटामध्ये ही रसमलाई अगदी आतपर्यंत वरून खालून चांगली शिजली जाते. आता मी गॅसची फ्लेम कमी ठेवलेली आहे आणि आता काय करणार आहे, एक एक रसमलाई याच्यातला जो साखरेचा पाक आहे ना तो निथळून घेणार आहे. बघू शकता अगदी टम्म अशी फुगलेली आहे. आता ही रसमलाई या साखरेच्या पाकातून काढायची आहे. साखरेचा पाक छान असा निथळून घ्यायचा आहे. इथं जे आपण थंड पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये ही रसमलाई टाकायची आहे. आता अशाच पद्धतीने सर्व रसमलाई आपण साखरेच्या पाकामधून काढून टाकायचे आहेत. या अशा थंड पाण्यामध्ये टाकल्या म्हणजे काय होतं, ही रसमलाई आहे ती व्यवस्थित शेप धरते, अजिबात बिघडत नाही. ज्यावेळेस आपण दुधामध्ये टाकणार आहे ना त्यावेळेस अगदी छान असा जशाच्या तसा आकार राहतो. आता ही थंड पाण्यामध्ये एक दहा ते पंधरा मिनिट अशीच ठेवायची आहे. याच्यावरती झाकण ठेवते आणि दहा ते पंधरा मिनिटे या थंड पाण्यामध्येच ठेवत आहे.
बरोबर पंधरा मिनिटे झालेली आहेत आणि इथे रसमलाईने अगदी छान असा शेप धरलेला आहे. आता काय करायचं आहे, याच्यामध्ये रसमलाईमध्ये पाणी गेलेलं असतं ना, ते अशा पद्धतीने पूर्ण काढून टाकायचं आहे. याच्यामध्ये पाणी राहिलं नाही पाहिजे, नाहीतर काय होतं रसमलाईच्या आतमध्ये रस जात नाही, व्यवस्थित रसमलाई बनत नाही. अशा पद्धतीने पाणी काढलेलं आहे. दूध आटवून घेतलेलं होतं ना, तेही रूम टेम्परेचरवरती झालेलं आहे. आता हे पाणी काढून घेतलेली रसमलाई याच्यामध्ये टाकायची आहे. अशाच पद्धतीने सर्व रसमलाई अशा पद्धतीने हातावरती घेऊन याच्यातलं पाणी दाबून काढायचं आहे. हलक्या हातानेच प्रेस करायचं आहे आणि पाणी काढल्यानंतर याच्यामध्ये टाकायचे आहेत. मी सर्व रसमलाई या दुधामध्ये टाकलेली आहे. आता ही पूर्णपणे या दुधामध्ये अशी बुडवून घ्यायची आहे. हे जे दूध आहे ते रसमलाई शोषून घेते आणि रसमलाई खायला खूप Tasty लागते. आता मी काय करणार आहे, ही रसमलाई थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता याच्यावरती असं झाकण ठेवायचं आणि जिथं आपण दूध वगैरे ठेवतो त्या ठिकाणी ही रसमलाई थंड होण्यासाठी ठेवायची आहे, फ्रीजरमध्ये ठेवायची नाही. फ्रीजमध्ये ठेवल्यापासून बरोबर चार तास झालेले आहेत आणि ते बघू शकता मस्त अशी ही आपली रसमलाई तयार झालेली आहे. आता इथे मी रसमलाई सर्व करत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.